जय महाराष्ट्र कुठे बघायचं कळत नाहीये कारण चारी बाजूला आपण सगळेच इथे उपस्थित झालेला आहात आशीर्वाद द्यायला झालेला आहात बोलू का जरा खर तर अरे बापरे पन्नास खोके पन्नास खोके आपण हे बोलून तर शांत होतो आणि गद्दार लोकांना अशी काही मिरची लागते दिवस होत पण ते बरोबर जागे मिरची पण वाया घालवू नका <laughs> देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका